आपण Abhijat Marathi पाहत आहोत. अभिजात मराठीवरती आपण नवीन नवीन भरती प्रक्रिया, महत्त्वाच्या अपडेट आणि तसेच अभ्यासाचे सर्व माहितीपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहत असतो. अशीच एक मोठी अपडेट घेऊन मित्रांनो मी आपल्यासमोर आलेलो आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अर्थात डिस्ट्रिक्ट सेंट्रलाइज्ड कोऑपरेटिव्ह बँक म्हणजेच डी सी सी. प्रत्येक जिल्ह्याला ही बँक असते, जिल्हा पातळीवर ही बँक असते आणि तालुक्यात ह्याच्या शाखा असतात. अशा पद्धतीची पूर्ण एकदम तळागाळातील लोकांसाठी काम करणारी ही बँक असते. या बँकेमध्ये मोठ्या प्रमाणात मित्रांनो नोकर भरतीची प्रक्रिया लवकरच होत तयार होत आहे. याचा पारदर्शक ऑनलाईन पद्धतीने या भर भरती प्रक्रिया राबवण्याबाबतचा हा एक प्रपत्र आपल्याकडे आलेला आहे. एक प्रपत्र आपण या ठिकाणी पाहत आहोत आणि चला पाहूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठी विद्यार्थ्यांनो, बांधवांनो तसेच उमेदवार सर्व सर्वांसाठी एक महत्त्वाची या ठिकाणी माहिती मी देतोय, ती अशी की बारावीवर आणि पदवीधर अशा उमेदवारासाठी ही भरती प्रक्रिया असते. याच्यामध्ये M S C I T ही असावी लागते. हा कम्प्युटरचा जो कोर्स आहे तो करावा लागतो किंवा टायपिंगच्या टायपिंगच्या ज्या काही कोर्स असतात त्या आपण टायपिंग थर्टी फोर्टी असेल, मराठी, इंग्रजी अशा पद्धतीची टायपिंग असणे महत्त्वाचं असतं आणि M S C I T असणंसुद्धा महत्त्वाचं असतं. पाहूयात काय आहे ही माहिती. महाराष्ट्र शासन सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग शासन निर्णय अशा पद्धतीचा हा शासन निर्णय आहे आणि हा जी आरच आपण या ठिकाणी पाहत आहोत. काय सांगितलेलं आहे या जी आरमध्ये, चला प्रस्तावना. राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकमधील नोकर भरती प्रक्रिया लोकहितार्थ निर्विवाद व पारदर्शक होण्याच्या दृष्टीने ऑनलाईन पद्धतीने राबवण्याबाबत संदर्भ क्रमांक एक मधील शासन आदेश तसेच शासन क्रमांक संदर्भ क्रमांक दोन मधील शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. कोणता निर्गमित करण्यात आला आहे तर या ठिकाणी आपण पाहूयात. हा जो शासन आदेश क्रमांक जी म स चारशे अठरा आणि शासन निर्णय क्रमांक जी म स चारशे अठरा पुढे जो काय हा दोन हजार अठरा दोन हजार बावीस मधला जो शासन निर्णय आहे तो या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे असं सांगितलेलं आहे. चला काय आहे तो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी त्याची नोकर भरती प्रक्रिया केवळ संगणकीय ऑनलाईन पद्धतीने करण्याबाबत. आणि मित्रांनो संगणकीय ऑनलाईन पद्धतीने करणार म्हणजे काय, एम के सी एल परीक्षा घेणार, नाहीतर मग टी सी एस घेणार किंवा मग I B P S घेणार. टी सी एस आणि I B P एसच्या पूर्ण प परीक्षा पद्धतीवर आपण व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामध्ये कशा पद्धतीचे मराठी त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत, कशा पद्धतीचे इंग्रजी माध्यमातील प्रश्न विचारलेले आहेत, कशा पद्धतीने गणित अर्थात रिझनिंग बुद्धिमत्ता चाचणीवर विचारलेले आहेत, अशा सर्व पाया माहितीचा जी केचे प्रश्न कसे विचारले आहेत अशा सर्व माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. अभिजात मराठीला आपण आताही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट निश्चितच या ठिकाणी करा, म्हणजे वेगवेगळी माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. ऑनलाईन पद्धतीने करण्याबाबत असं या ठिकाणी बंधनकारक करण्यात आलं आहे. तसेच अशी ऑनलाईन नोकर भरती प्रक्रिया करण्यासाठी सहकार आयुक्त निबंधक सहकारी संस्था पुणे यांना अधिकृत संस्था एजन्सी यांनी राज्यस्तरीय तालिका पॅनल तयार करण्याबाबत संदर्भ क्रमांक दोन मधील शासन निर्णयाद्वारे निर्देश देण्यात आले आहेत. सदर निर्देशानुसार सहकार आयुक्त निबंधक सहकारी संस्था पुणे यांनी विहित प्रक्रियेचा अवलंब करून संदर्भ क्रमांक तीन व चार मधील आदेशान्वये संस्थाची तालिका पॅनल तयार केले आहे. सद्यस्थितीत या तालिकेत सात संस्थांचा समावेश करण्यात आला आहे. राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी सहकारी आयुक्त निबंधक सहकारी संस्था पुणे यांच्या स्तरावरील तालिकेमधील संस्थेची निवड करून नोकर भरती प्रक्रिया सुरू केली आहे. तथापि अशा अशा प्रकारे सुरू केलेल्या नोकर भरती प्रक्रियेतील काही संस्थाबाबत संबंधित जिल्ह्यातील माननीय लोकप्रतिनिधी, उमेदवार, नागरिकांकडून अनेक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. म्हणजेच आपले काही आमदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, त्या जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी असतील, खासदार असतील यांनी आणि नागरिकाकडून भरपूर काही त्राक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. सदर तक्रारीच्या अनुषंगाने सहकार आयुक्त व निबंधक संस्था सहकारी संस्था पुणे संदर्भ क्रमांक पाच येथील दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रात्रीच्या पत्रान्वये शासनास प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. सदर प्रस्ताव विचारात घेऊन सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे यांनी तयार केलेली तालिका रद्द करून राज्यातील सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमधील नोकर भरती I B P S institute of banking personnel selection आणि टी सी एस म्हणजेच टाटा कन्सल्टी सर्व्हिसेस किंवा Maharashtra knowledge corporation M K C L यापैकी कोणत्याही संस्थेमार्फत राबवण्यात धोरणात्मक निर्णय घेण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. काय हा शासन निर्णय तर पाहूयात. राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकामधील नोकर भरती बाबत सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे यांच्या स्तरावर तीन चार मधील आदेशान्वये तयार केलेल्या संस्थाची तालिका पॅनल रद्द करण्यात येत आहेत. अशा नोकर भरती प्रक्रियेतील पारदर्शी होण्यासाठी I B P S institute banking of personnel selection, T C S म्हणजेच Tata consultancy services, M K C L, Maharashtra knowledge corporation यापैकी कोणत्याही एका संस्थेमार्फत ऑनलाईन परीक्षा पद्धत घेण्यात येणार आहे. पदभरती करताना काय काय त्याच्या अटी शर्ती असतील, काय कार्यपद्धती अवलंबली लागेल याबाबत या ठिकाणी सांगितलेलं आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकाचे कार्यक्षेत्र त्या त्या जिल्ह्यापुरते मर्यादित आहे. तसेच या बँकाचे सर्व सभासद त्या जिल्ह्यातील असतात. त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नोकर भरतीमध्ये स्थानिक उमेदवारांना प्राधान्य दिल्याचे असे कर्मचारी बँकेचे ग्राहक, सभासद, ठेवीदार यांना अधिक चांगल्या प्रकारे सेवा देऊ शकतील त्या दृष्टीने खालीलप्रमाणे निर्देश देण्यात येत आहेत. त्याच जिल्ह्यातील मित्रांनो सत्तर टक्के जागा भरल्या जाणार आहेत. हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. संबंधित जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कार्यक्षेत्र असलेल्या जिल्हा मूळ रहिवासी डोमेसियल सर्टिफिकेट, अधिवासी प्रमाण अधिवास प्रमाणपत्र ज्याच्याकडे आहे, डोमेसियल सर्टिफिकेट ज्याच्याकडे आहे त्याच जिल्ह्याचं, अशा उमेदवारांना सत्तर टक्के जागा राखीव ठेवाव्यात. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आणि उर्वरित तीस टक्के जागा जिल्ह्याबाहेरील उमेदवारांसाठी खुले असतील. तथापि जिल्ह्याबाहेरील उमेदवारांना पुरेशा प्रमाणात उपलब्ध न झाल्यास या जागा स्थानिक उम-, स्थानिक उमेदवाराकडूनच भरता येतील. सदर शासन निर्णय म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात मित्रांनो या जागा निघणार आहेत आणि त्याच जिल्ह्यातील सत्तर टक्के जागा, अ, त्या जागा भरण्यात येणार आहेत. जिल्हा, अ, जिल्हा सहकारी बँकांनी पदभरतीची जाहिरात या शासनाच्या निर्णयाच्या दिनांकापूर्वी प्रसिद्ध केली आहे, त्या बँकांनाही हे लागू राहील. काही बँकांनी या शासन निर्णयाच्या पूर्वीच, अ, आपलं एक, अ, जाहिरात न-, या ठिकाणी केली होती, त्यांनाही हा नियम लागू होईल असं या ठिकाणी सांगितलं, सांगण्यात आलेलं आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकामधील नोकर भरती संदर्भात अधिकृत संस्थाची तालिका पॅनल तयार करण्याबाबत दिलेले निर्देश वगळून शासन आदेश पंधरा सहा दोन हजार अठरा शासन निर्णय सव्वीस सहा बावीस मधील अन्य तरतुदी पूर्वीप्रमाणे लागू राहतील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून संकेतांक हा संकेतांक त्याचा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने स्वाक्षरित करून निर्गमित करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी राज्यपाल यांच्या आदेशान्वये ही स्वाक्षरी या ठिकाणी संतोष सर पाटील यांची पाहत आहोत. अपर निबंधक तथा सहसचिव महाराष्ट्र शासन हा शासन निर्णय अर्थात जी आर आपण त्या ठिकाणी पाहत आहोत. अशा पद्धतीची खूप सुंदर माहिती आपण या ठिकाणी पाहिली आणि सत्तर टक्के जागा जिल्ह्यातीच भरणार आहेत अशा या बाबतीतचं हा जी आर मित्रांनो आपण पाहिला. नक्कीच आपण अभ्यास करा, अभ्यासाला लागा आणि मा-, अधिक माहितीसाठी आपल्या Abhijat Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.